हॅलो नमस्कार. तर माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज आम्ही आलेले आहे आईच्या गावाला. तर आईच्या इकडे आलेले आहे. तर आईच्या गावची यात्रा आहे. छोटी यात्रा असते, काही जास्त असं मोठी यात्रा नसते. तर आम्ही गावावरून निघाले तेव्हा असं डायरेक्ट असं शेतामध्येच गेले, कारण गाव आणि शेत खूपच जवळ आहे. तर शेतामध्ये शेंगा बोरं खाऊन जाऊया म्हणले, नंतर काय यायचं होत नाही. तर आम्ही शेतामध्ये आलेले आहे. असं ताज्या ताज्या तुरीच्या शेंगा खाल्लेल्या आहेत. तर इकडं गव्हाला पाणी द्यायचं चालू आहे. तर हे पाणी असं वरनं असं खाली येते, तर गव्हाला पाणी द्यायचं चालू आहे. तर हे आता पपईचे झाड आहेत आणि पपयाला पण पपया अशा पिकलेल्या आहेत. तर मी आता पेरूच्या झाडाकडे आले. तर रानामध्ये आलं म्हणजे शेतातला रानमेवा खायलाच पाहिजे. तर बघू शकताय पपया पण दोन पिकलेले आहेत. तर इकडं मेथीची भाजी पण आहे आणि ताजी ताजी अशी हिरवीगार कोथिंबीर पण आहे. कोथिंबीर आम्ही पण घेतली आणि मेथीची भाजी पण घेऊन आले. तर एकदम अशी छान कोथिंबीर दिसली म्हणून मी पण घरी घेऊन गेले. तर खूप छान अशी ताजी ताजी कोथिंबीर आहे आणि मेथीची भाजी पण आहे. तर आम्ही असं खुडत होतो ताज्या एकदम अशी ताजी ताजी भाजी शेतातली खायला खूप छान लागते. तर असं आम्ही, माझी बहीण आहे, बहिणीचे मिस्टर आहेत आणि हे बहिणीचा मुलगा आहे. तर हे मी भाजी खुडत आहे. आम्ही सख्या बहिणी सख्या जावा आहे. तर सोबतच आले असं घरून. तर शेतामध्ये डायरेक्ट गेले आणि शेंगा वगैरे खाऊन आता आम्ही घरी निघालेले आहे. तर आता घरी आलेले आहे. तर हे छोट्या बहिणीचं बाळ आहे, मुलगी आहे. तर खूप गोड आहे, खूप शांत आहे. तर आता आम्ही देवाला चालले. तर डोंगरावर एकदम असा देव आहे. तर आईच्या गावची यात्रा असल्यामुळे आम्ही आलेली आहे. तर बहिणी असं तयार होत आहेत. तर आम्ही आता डोंगरावर जाणार आहे. तर इथून आता डोंगर 2 किलोमीटर येईल एवढा आहे. तर पायी पायी असं चालत जाणार आहे आणि डोंगराच्या पायथ्याशीच यात्रा भरते. तर बघू शकताय हे यात्रेचे असे छोटे मोठे दुकानं आलेले आहेत. तर यात्रा काय एका दिवसाचीच असते ही यात्रा. आम्ही देवासाठी नारळ वगैरे घेत आहे. तर आम्ही सगळ्यांनी इथं नारळ वगैरे असं घेतले आणि त्या मामाकडूनच आम्ही असं सोलून घेतले, त्यांनी सोलून दिले. तर बघू शकताय. तर आम्ही सगळ्यांनी नारळ वगैरे घेऊन आता आम्ही निघालेले आहे डोंगराकडे. तर डोंगर एवढा उंच आहे की जाता जाता एवढा दम लागतोय ना भरपूर. मी तर सारखं थांबत होते. तर बघू शकताय डोंगरावर आप्पादेव हे देव आहे इथे. आणि वरती हे एकदम असं मुलगा इथं पडलेला आहे, दारू पिऊन पडलेला होता. तर आम्ही काही त्यांच्याकडे लक्ष केलं नाही. यात्रेसाठी येतात आणि दारू वगैरे पिते ते इथं. तर आम्ही असं डोंगरावर आलेले आहे. खूप दम लागलेला आहे. थोडं थांबले आणि नंतर आम्ही देवाचं दर्शन वगैरे केलेलं आहे. तर हे एकदम असं डोंगरावर देव आहे. गावची यात्रा म्हणले ना सगळेजण देवाला येतातच. ही बहिणीची मुलगी पापड वगैरे खाती सारखं बघू शकताय.
आणि गर्दी पण होती तिथं देवापाशी. तर हे आहे आमच्या गावचा देव. तर आम्ही दर्शन वगैरे असं केलेलं आहे. खास करून इथं असं घोडे करतात, आरती वगैरे करतात देवाला. तर असे गव्हाच्या पिठाचे घोडे बनवून आणतात. तर आम्ही असं इथं नंतर दर्शन वगैरे करून बसलेले आहे. तर हे आमच्या गावचा देव आहे, आप्पा देव म्हणून डोंगरावर आहे, उंच एकदम असा. आम्ही थोडा वेळ बसले इथं, प्रसाद वगैरे खाल्ला सगळेजण आम्ही असे, ही बहिणीची मुलं आणि असं थोडा वेळ बसून आम्ही आता बघू शकताय एकदम असं घराकडे निघालेले आहे. तर डोंगरावरून असं खाली खाली पाय घसरत आहे, एकदम असं हळूहळू जात आहे, एकदम गाव खाली आहे. तर हे आमच्या गावचे असे आजोबा आहेत, तर रस्ता साफ करतात. मी म्हणत होते कशाला करता रस्ता साफ, चला तुम्ही. तर त्यांनी म्हणत होते नाही, मुलांनी रस्ता काय साफ केला नाही. पण त्यांची दया आली, 50 रुपये दिले त्यांना. तर चहा वगैरे प्या म्हणलं, काहीतरी खावा जाऊन यात्रेमध्ये. तर आम्ही यात्रेतून आता असंच बघत बघत घरी चाललेले आहे. तर आम्ही आता आणि मुलांनी हट्ट केला की आम्हाला पाणीपुरी काहीतरी खायचं आहे. तर आम्ही थोडा वेळ इथं बसले आणि पाणीपुरी वगैरे खाऊन असं हे आमच्या वहिनीचं घर आहे, चुलत भाऊ आहे. तर त्यांनी आग्रह केला चहाला या याच म्हणून आम्ही मग त्यांनी नवीनच घर बांधलेलं होतं. तर मी पण थोडंसं असं बघत होते कसं घर आहे काय नाही, थोडासा व्हिडिओ पण घेतलेला आहे. चुलत भाऊ आहे, हे चुलत भावाचं घर आहे. तर छान एकदम असं खेड्याच्या पद्धतीनं मस्त छान घर बांधलेलं आहे. तर बघू शकताय, तर ही वहिनी आहे. तर असंच थोडंसं व्हिडिओ घेतलेला आहे मी. आणि देव पण तिनं भरपूर सारे असे गोळा केलेले आहे, बघू शकताय. देवाचं फार वेडा असल्यामुळे भरपूर सारे अशी पूजा वगैरे छान एकदम अशी केलेली आहे. तर इकडं मग आम्ही घरी आले तर घरी आई एकदम अशी खमंग चुलीवरची भाकरी बनवत होती आणि हरभऱ्याची भाजी बनवणार आहे आता, खमंग अशी चुलीवरची भाजी आणि भाकरी. हे आमचं संध्याकाळचं जेवण झालं. छान अशी खेळत होती. आणि मग सकाळी यात्रेत गेले प्रसाद वगैरे आणण्यासाठी. तर मी अर्धा किलो अशी गरमागरम जिलेबी घेतलेली आहे सगळ्यांना खाण्यासाठी. भरपूर सारा असा प्रसाद घेतलेला सकाळी. आणि इकडं मुलांना भेळ खायची होती, तर सगळ्यांनी अशी भेळ घेतलेली आहे. मला काही आवडत नव्हती म्हणून मी काही खाल्ली नाही. नंतर मग भेळ खाल्ली. नंतर बांगड्या वगैरे आम्ही घेतलेली आहेत. तर बांगड्या आम्ही 5-6 बहिणीला घेतलेल्या आहेत. तर भरपूर अशा मामाकडून बांगड्या घेतलेल्या आहेत. बघून बघून असं मी थोड्या थोड्या घेत होते. आणि मग नंतर कानातले वगैरे असं चाललं होतं बहिणीचं बघायचं. आणि लहान मुलांसाठी खेळणी, गाड्या वगैरे. तर बहिणीचे छोटे छोटे मुलं आहेत, तर त्यांनी असं घेत होते काय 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 मुलांसाठी खेळणी आणि लहान मुलींसाठी खुळखुळा असं भरपूर काय काय घेतलं होतं यात्रेसाठी. बहिणीची छोटी मुलगी असल्यामुळे तिला पण काय काय घेतलेलं आहे. तर ही आमची गावची यात्रा आहे, छोटीशी यात्रा. आमच्या गावची यात्रा तुमच्यापर्यंत पोहोचली. चला तर मग व्हिडिओ इथंच एंड करते.